मी आपल्यासमोर माझी मराठी कविता गोरे राज बरे आहे सादर करत आहे. चलूया. गोरे राज बरे आहे. स्वतंत्र भारताची दुःख कहाणी आहे. स्वतंत्र भारताची दुःख कहाणी आहे. काळे इंग्रजापरी गोरे राज बरे आहे. स्वतंत्र भारताची दुःख कहाणी आहे. काळे इंग्रजापरी गोरे राज बरे आहे, गोरे राज बरे आहे, गोरे राज बरे आहे. इथे वेदनांचा मोठा बाजार आहे. इथे वेदनांचा मोठा बाजार आहे. वेदना भाव तो कवडीमोल आहे. इथे वेदनांचा मोठा बाजार आहे. वेदना भाव तो कवडीमोल आहे. ग्राहकाची इथे नाही वर्दळ आहे. ग्राहकांची इथे नाही वर्दळ आहे. तरीसुद्धा इथे बाजार भरतो आहे. तरीसुद्धा इथे बाजार भरतो आहे. स्वतंत्र भारताची दुःख कहाणी आहे. स्वतंत्र भारताची दुःख कहाणी आहे. काळे इंग्रजापरी गोरे राज बरे आहे, गोरे राज बरे आहे. इथे खुलेआम अंगप्रदर्शन भरत आहे. इथे खुलेआम अंगप्रदर्शन भरत आहे. ग्राहकांचा बेड सजविला आहे. इथे खुलेआम अंगप्रदर्शन भरत आहे. ग्राहकांचा बेड सजविला आहे. पैशासाठी सर्व काही गहाण आहे. पैशासाठी सर्व काही गहाण आहे. माणसाची इज्जत ही निलाम आहे. माणसांची इज्जत ही निलाम आहे. स्वतंत्र भारताची दुःख कहाणी आहे. स्वतंत्र भारताची दुःख कहाणी आहे. काळे इंग्रजापरी गोरेराज बरे आहे, गोरेराज बरे आहे. प्रेम मैत्री सारे स्नेह, प्रेम मैत्री संगे ही दगाबाजी आहे. प्रेम मैत्री संगे ही दगाबाजी आहे. नवीन नवीन मित्र हे सोबतीला आहे. प्रेम मैत्री संगे ही दगाबाजी आहे. नवनवीन मित्र ही सोबतीला आहे. शब्दांनी माणूस घायाळ होत आहे. शब्दांनी माणूस घायाळ होत आहे. हे अस्त्रशस्त्र नाही गरज आहे. हे अस्त्रशस्त्र नाही गरज आहे. स्वतंत्र भारताची दुःख कहाणी आहे. काळे इंग्रजापरी गोरेराज बरे आहे, गोरेराज बरे आहे. हा देश तर स्वतंत्र झालेला आहे. हा देश तर स्वतंत्र झालेला आहे. स्वैराचार इथे फार बोकाळला आहे. स्वैराचार फार इथे बोकाळला आहे. नाही इथे कोई देशभक्ती आहे. नाही इथे काही देशभक्ती आहे. नेता राजकीय दलाल झाला आहे. नेता राजकीय दलाल झाला आहे. स्वतंत्र भारताची दुःख कहाणी आहे. स्वतंत्र भारताची दुःख कहाणी आहे. काळे इंग्रजापरी गोरेराज बरे आहे, गोरेराज बरे आहे, गोरेराज बरे आहे.